वैभव सूर्यवंशीने त्याचं वय लपवलं असून तो चौदा वर्षांचा नव्हे सोळा वर्षांचा आहे असं त्याच्याच बालमित्रांनी सोशल मीडियाद्वारे सांगून खळबळ उडवली. आम्ही त्याचे बालमित्र असून तो आमच्याच वयाचा आहे अशी वैभव सूर्यवंशीच्या मित्रांनी एका व्हिडिओद्वारे सांगितलं आहे. वैभव सूर्यवंशीच्या वडिलांनी वैभव चौदा वर्षांचाच आहे, तुम्ही हवी ती चौकशी करा, आम्ही तयार आहोत असं सांगितलं. अनेक मोठमोठ्या क्रिकेटच्या परीक्षा पास करत I P एलपर्यंत पोहोचलेल्या वैभव सूर्यवंशीची जन्मतारीख क्रिकेट मंडळाने तपासली नाही असं असूच शकत नाही. तरीही जर का वैभव सूर्यवंशीच्या परिवाराने वैभवचं वय लपवलं असेल तर तो मात्र गुन्हा होऊ शकतो आणि तुम्ही कितीही भारी क्रिकेटर असाल तरीही दोन वर्ष क्रिकेट खेळावर बंदीची शिक्षा दिली जाते. सध्या वैभव सूर्यवंशी त्याच्या त्याच्या टीमकडून मस्तच खेळत आहे. त्याच्यावर असलेल्या या आरोपाची मात्र दखल क्रिकेट मंडळाकडून अजून तरी घेतली गेली नाही. वैभवचे चाहते मात्र वैभव सूर्यवंशी निळ्या जर्सीत केव्हा दिसेल याचीच आतुरतेने वाट पाहत आहेत. तुफान बॅटिंगने षटकार आणि चौकाराचा पाऊस पाडणाऱ्या वैभव सूर्यवंशीची बॅटिंग बघून मोठे मोठे दिग्गजही अचाट पडलेत. याच्यात अशी कोणती शक्ती आहे काय माहीत, एवढ्या कमी वयातही अनेक दिग्गज क्रिकेटरांचा विक्रमही त्याने मोडून काढला. अगदी सहाव्या वर्षात त्याने बॅट हातात घेतली, ते आता थांबायचं नाही या त्याच्या भक्कम निर्णयानेच. त्याच्या आई वडिलांनीही कसल्याही परिस्थितीत त्याच्याबरोबर अगदी सावलीसारखे राहिले. अनेक संकटांना मात दिली, स्वतःचं आयुष्य झोकून दिलं, फक्त आणि फक्त वैभवच्या खेळावरच लक्ष केंद्रित केलं. या सर्वांमध्ये वैभव सूर्यवंशीचा परिवार आणि क्रिकेट एवढंच त्यांचं जीवन. सगळ्या संकटावर मात करून अगदी नेत्रदीपक कामगिरी करत असलेल्या कष्टाळू वैभव सूर्यवंशीचं यश मात्र अनेक लोकांच्या डोळ्यात खुपत असून त्यांना वैभव सूर्यवंशीचं यश पचता पचेना. धडाकेबाज आश्चर्यकारक फटकेबाजी करून शतक ठोकणाऱ्या वैभव सूर्यवंशीचं वय चौदा वर्षांचं नव्हे सोळा वर्षाचं आहे, यावरून आता चर्चा रंगली आहे. राजस्थान रॉयल्सने I P L दोन हजार पंचवीससाठी लिलावात एक पॉईंट एक करोडसाठी वैभवला खरेदी केलेलं. अडतीस बॉलमध्ये एकशे एक रन बनवण्याचा त्याचा ऐतिहासिक विक्रम आहे. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शतकी खेळी करत इतिहास रचणारा सगळ्यात कमी वयाचा फलंदाज वैभव सूर्यवंशी ठरला असून अनेकांच्या डोळ्यात मात्र त्याचं यश खुपत आहे, पण बऱ्याच जणांचा त्याला भक्कम पाठिंबाही मिळतोय. वैभव सूर्यवंशीचे वडील स्वतः क्रिकेटर बनणार होते, पण दुर्दैवाने त्यांना तसा पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळालं नाही आणि म्हणूनच वैभवचा लहानपणीचा आक्रमक खेळ बघून त्यांनी त्याच क्षणी ठरवलं की वैभव क्रिकेटरच बनणार. त्यांनी जमीन विकून वैभवला इथंपर्यंत आणले. खरंच वैभव सूर्यवंशीने त्याचं वय लपवलंय का? तो चौदा वर्षांचा आहे की सोळा वर्षांचा हे मात्र तपासांतीच कळेल. आई वडिलांनी जीवाचं रान केलं, वैभवने स्वतः मेहनत केली, पण आज त्याच्या ऐतिहासिक यशापेक्षा लोकांना त्याच्या इतर गोष्टीतच जास्त रस वाटतोय. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.